मुख्यमंत्री महाराष्ट्र राज्य एकनाथ शिंदे साहेब यांनी महिन्यापूर्वी एक ऐतिहासिक निर्णय महिलांच्या बाबतीत धाडसाने घेतला आणि सर्व महिलांना मुख्यमंत्री बहीण लाडकी योजनेच्या माध्यमातून प्रत्येक महिन्याला 1500 रुपये त्यांच्या भावाकडून प्रत्येक महिलेला भेट देण्याचा निर्णय घेतला. आणि त्याचवेळी त्यांनी जाहीर केलं, जुलै आणि ऑगस्ट या दोन्ही महिन्याचा 1500 1500 मिळून 3000 रुपये एकरकमी अर्ज भरणाऱ्या महिलांच्या अकाउंटला जमा करतील आणि तो शब्द त्यांनी त्वरित सिद्ध करून दाखवला. त्यामुळे रक्षाबंधनची भेट म्हणून मुख्यमंत्री भावाने आपले कर्तव्य पूर्ण केले. त्याचबरोबर सांगलीमध्ये शिवसेना उपजिल्हा प्रमुख उमाकांत कार्वेकर यांनी असंख्य महिलांचे फॉर्म भरून त्यांच्या फॉर्म भरण्यासाठी येणाऱ्या सर्व अडचणी दूर केल्या. त्यातील फॉर्म भरलेल्या पहिल्याच महिलांचे 3000 रुपये त्यांच्या अकाउंटला जमा झाले. म्हणून सांगलीतील महिलांनी आपल्या पाठीशी कायमस्वरूपी मुख्यमंत्र्यांचा प्रतिनिधी असणारे उपजिल्हा प्रमुख उमाकांत कार्वेकर यांना असंख्य महिलांनी राखीच्या बंधनात बांधून त्यांच्यावर कायमस्वरूपी शिवसेनेने व उमाकांत कार्वेकर यांनी पाठीशी उभे राहावे असे वचन घेतले. याप्रसंगी उमाकांत कार्वेकर यांनी रक्षाबंधनाची ओवाळणी सर्व महिलांना देऊन सर्व महिलांना सलाम केला व कायमस्वरूपी महिलांच्या पाठीशी पाठीराखा भाऊ म्हणून उभा राहील असे वचन दिले. याप्रसंगी असंख्य महिला उपस्थित होत्या.
सगळ्यांना दिलं का? काढायचे तो तिथे जाऊ तिकडे थांबा की ह्या बाजूला.
आज आम्ही सांगलीतनं बोलतोय आणि आम्ही शिवसेना गटातनं बोलतोय. आमचे मुख्यमंत्री साहेब एकनाथ शिंदे त्यांनी जो ही बहीण लाडकी योजना चालू केली आहे त्याची त्या योजनाचे आम्हाला प्रत्येक महिलांना प्रत्येकाच्या खात्यात 3-3 हजार रुपये यायला आलेत आणि म्हणून हे आम्ही आज राखीबंधनचा जो कार्यक्रम साजरा केला आहे, ते उमाकांत दादाला आम्ही एक आमचा भाऊ, पाठीराखा भाऊ म्हणून आम्ही हे राखीबंधन साजरा केला आहे. आणि आमचा उमाकांत दादा म्हणजे आम्हाला प्रत्येक वेळे वारंवार काय अडचण आली, काय वेळ आली, आम्हाला प्रत्येक वेळा साथ देतं, आमच्या महिलांना साथ देतोय. तिच्यामुळं आम्ही आज जो ही कार्यक्रम साजरा केला आहे राखीबंधनचा, ती उमाकांत दादाला आमचा पाठीराखा भाऊ म्हणून आम्ही ही कार्यक्रम साजरा केला आहे आणि तिच्याबद्दल आम्ही उमाकांत दादाला हार्दिक शुभेच्छा देतो आहे. आणि आम्ही हीच प्रार्थना करतोय की आमचा जो आमचा भाऊ म्हणून आमच्या मागं राहिला आहे उमाकांत दादा, ते आमच्या पाठीशी कायम असंच राहो आणि आम्ही सर्व महिलांचा आमच्या भावाला खूप खूप आशीर्वाद आहे. आणि आमचे मुख्यमंत्री साहेब जो बहीण लाडकी योजनाचे आम्हाला 3000 रुपये प्रत्येक महिलांना जो पाठवले आहे, त्याचा बी आम्ही खूप खूप आभार मानतो आहे. आणि आमची सगळ्यांचा हेच आशीर्वाद आहे की आमचे मुख्यमंत्री साहेब जो आहे त्यांनी खूप पुढे जावावं आणि आमच्या सगळ्या महिलांचा आमच्या मुख्यमंत्री साहेबांना खूप खूप आशीर्वाद आहे. साहेबांनी जो योजना चालू केली होती, त्या योजनासाठी आज उमाकांत दादांनी आज त्या गोष्टीसाठी आम्हाला खूप मदत केली आहे आणि त्या गोष्टीसाठी आम्हाला प्रत्येकांना बहिणीला सुख एक एक भांडा त्यांनी आहेर केले आहे. आम्हाला या योजनेची शुभेच्छा दिली.
जय महाराष्ट्र. मी सविता पवार बोलते. आम्ही इथं लाडकी बहीण योजना एकनाथ शिंदे साहेबांनी जे केलेले आहे, आम्हाला ती पैसे मिळाले. आम्ही सगळे सर्व महिलांनी आपल्या उमाकांत सरांकडे फॉर्म भरलेले होते. मग त्या बाबतीत आम्ही इथं सगळेजण रक्षाबंधनचे साजरे करते आणि सरांमुळे आम्हाला खूप आधार आहे आणि सर आमची खूप काळजी घेते आणि ह्यामुळे सरांचे पण आम्हाला गिफ्ट मिळाले आज. एवढं बस.
जय महाराष्ट्र. मी उमाकांत कार्वेकर, शिवसेना उपजिल्हा प्रमुख, सांगली. आज गेल्या महिन्यामध्ये मुख्यमंत्र्यांनी जो ऐतिहासिक निर्णय घेतला महिलांचा विचार करून की मुख्यमंत्री बहीण लाडकी नावाची योजना सुरू केली, तो ऐतिहासिक निर्णय आहे. तो ऐतिहासिक निर्णय ह्यासाठी आहे कारण की तो ह्याच्या अगोदर कोणताही निर्णय महिलांसाठी झाला नाही आणि महिलांचा विचार कुणीही केला नाही. त्या विचाराच्या माध्यमातून त्यांनी बहीण लाडकी योजनेच्या माध्यमातून महिन्याला 1500 रुपये देण्याचे ठरवले होते आणि त्यांनी त्यावेळेला सांगितलं होतं की ज्या महिला 2 महिन्याचा फॉर्म भरतील त्यांचे पैसे ॲडव्हान्समध्ये मी जमा करेन आणि त्याच्या पद्धतीने बऱ्याच महिलांचे 3000 रुपये त्यांनी अकाउंटला जमा करून त्यांचा शब्द पाळलेला आहे. त्यामुळं महिलांमध्ये उत्स्फूर्त प्रतिसाद आहे की हे मुख्यमंत्री महाराष्ट्राचे प्रतिनिधित्व करण्यासाठी सक्षम आहेत आणि त्याच्यामुळे त्यांनी आनंद व्यक्त केलेला आहे आणि मुख्यमंत्र्यांना भरपूर शुभेच्छा दिलेल्या आहेत. आणि मुख्यमंत्र्यांचा प्रतिनिधी म्हणून आज त्यांनी मला राखी बांधून मला रक्षाबंधन सोहळा माझ्याबरोबर साजरा केलेला आहे. मीही त्यांना फुल नाही फुलाच्या पाकळ्या पद्धतीनं मुख्यमंत्र्यांच्या थ्रू एक छोटंसं गिफ्ट दिलेलं आहे. आणि त्याचबरोबर ह्या ठिकाणी आम्ही जवळजवळ 1400-1500 फॉर्म भरले होते, त्यातले जवळजवळ 700-800 महिलांचे पैसे जमा झालेले आहेत. त्यामुळे ह्या सर्व महिलांनी, 1400-1500 महिलांनी मुख्यमंत्र्यांना आशीर्वाद दिलेले आहेत आणि इथून पुढच्या काळामध्ये तेच मुख्यमंत्री राहावेत आणि त्यांनी असेच निर्णय महिलांच्यासाठी घ्यावेत असं त्यांनी आशीर्वाद दिलेला आहे.